त्याचे लाल डोळे असतात आणि त्याचे पाय उलटे असतात. तो एकट्या माणसांच्या मागे लागतो. विशेष म्हणजे जे लोक संध्याकाळनंतर एकटे बाहेर फिरत असतात तो त्यांना झपाटतो.
त्याला त्याच्या प्रतिबिंबाच्या मागे म्हणजे आरशात तो स्वतःला बघत असतो, तेव्हा जेव्हा त्याच्या मागे त्याला ना ते कशी सावलीला डोकावून पाहते असं वाटतं. त्याचे डोळे लाल असतात त्या सावलीचे आणि ती सावली हसत असते. तो जसं मागे वळून बघतो तिकडे कोण नसतं.
शांत गाव, काळोख रात्र, अनेक सावळी जी फक्त रात्रीच्या अंधारात फिरते. हा कोण आहे, माणूस की राक्षस? गावातले लोक त्याचं नाव घ्यायला सुद्धा कुजबुजतात, पण त्याचं नाव घेताना घाबरतात. हा म्हणजे खवीस. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे चॅनलवर. तर हा आहे अर्बन लेजंड सिरीजचा एपिसोड 2. तर आज आपण बोलणार आहे खवीसबद्दल. एक अशी भयानक आत्मा जी फक्त रात्रीच्या अंधारात दिसते आणि तिच्या सावळीची चाहूल लागते. खवीस हा एक अर्धा मानवी आणि अर्धा राक्षसी आत्मा मानला जातो. तो दिवसभर झाडात लपून बसतो आणि रात्रीचा भटकायला बाहेर पडतो. गावकऱ्यांच्या मते असे मानले जाते की त्याचे लाल डोळे असतात आणि त्याचे पाय उलटे असतात. तो एकट्या माणसांच्या मागे लागतो. विशेष म्हणजे जे लोक संध्याकाळनंतर एकटे बाहेर फिरत असतात तो त्यांना झपाटतो. खवीसचा उल्लेख पुराण, लोककथा आणि तांत्रिक ग्रंथांमध्ये आढळतो. खवीस म्हणजे एक मृत झालेला तांत्रिक जो मृत्यूपूर्वी अमर होण्याचे शोध घेत असतो, पण काही चुकीच्या प्रयोगांमुळे तो राक्षसी बनतो. काही ठिकाणी त्याला दगडात कैद केले असे म्हणतात, पण काही गावांमध्ये त्याच्या झाडावर राहण्याची जागा सांगितली जाते. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये त्याचे असण्याचे काही गोष्टी बाहेर पडतात. जर खवीस जवळ असेल तर अचानक वाऱ्याचा झोका येतो, माणसाची सावली दिसेनाशी होते, झाडांची पानं न हलताही आवाज येतो आणि विशेष म्हणजे कुत्रे भुंकू लागतात. गावकऱ्यांच्या मते खवीस एखाद्याच्या शरीरात प्रवेश करतो आणि त्याला हाताखाली घेतो. तो माणूस वेड्यासारखे वागतो आणि वेगवेगळे आवाज काढतो. तर मित्रांनो, आता विघ्नेश दादा येईल आणि तुम्हाला खवीसवरती एक घडलेली गोष्ट सांगेल.
मित्रांनो, तर आता यशने तुम्हाला खविसाबद्दल खूप माहिती सांगितलीच आहे, पण आता आपण वार्ता करणार आहोत खविसाच्या खऱ्या गोष्टीबद्दल. तर ही गोष्ट आहे 2008 मधली. 2008मध्ये कोकणातलं एक गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे धरणगाव. त्या धरणगावच्या शेजारीच काळदरी नावाचं एक जंगल आहे. त्या जंगलात एक मंदिर आहे. तर ते त्याबद्दल आपण नंतरला जाणून घेऊया. पण गोष्ट अशी आहे की 2008 साली तिकडे एक राहुल देशमुख नावाचा शिक्षक शिकवायला होता, म्हणजे बदली म्हणून येतो. पूर्वी तो त्याच गावात राहायचा, पण शिक्षणासाठी तो मुंबईला गेला होता. तो राहतो, काही दिवस राहतो, शाळेत जातो, शाळेत पोरांना शिकवतो. पण हळूहळू त्याला समजतं की गावात ना खविसाची भीती खूप आहे. तर तो आता मुंबईमधून शिकून आलेला, सायंटिफिक माइंडसेटचा होता एकदम. त्याला ह्या गोष्टी सगळ्या अंधश्रद्धा वाटत असतात. त्यामुळे तो प्रत्येक गावकऱ्याला सांगतो की कुठल्या तू त्या ह्या अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवतोय, काय हे सगळं तुम्ही खविसाला मानताय. त्याबद्दल तो म्हणजे आता तो हे सगळे अंधश्रद्धा दूर करण्यासाठी तो गावकऱ्यांमध्ये म्हणजे असं सभा घ्यायचा, त्यांना समजवायचा. पण गावकऱ्यांनी त्याला खूप समजवलं की खवीस आहे, खवीस असतो, हे सगळं खरं आहे.
पण तो त्या गोष्टीवरती कधी मानला नाही. पण गावकऱ्यांनी मात्र एक गोष्ट नक्की नोटीस केली होती, जेव्हापासून तो या गावात आलेला ना तेव्हापासून गावकऱ्यांना त्यांच्या सावल्या असा विचित्र हलताना दिसायचा. गावकऱ्यांना त्यांच्या म्हणजे आरशामध्ये त्यांच्या मागे कोणतरी उभं आहे असं वाटू लागायचं आणि काही लोक झोपेतून किंचाळून उठत सुद्धा होते. तरी राहुल काय असं थांबत नव्हता. तो सगळ्यांचा सभा घेत होता, सगळ्यांना हेच अंधश्रद्धेबद्दल सगळ्यांना समजावत होता की या बाबतीत म्हणजे या गोष्ट सगळ्या खऱ्या नसतात, ह्या काल्पनिक गोष्ट आहेत, खवीस बिवीस सगळं काल्पनिक आहे. पण एके दिवशी त्याच्यासोबत असं काय घडतं की त्याला सुद्धा त्या गोष्टीवरती थोडा थोडा विश्वास होऊ लागतो. तो एक दिवस त्याच्या घरात असतो, त्याला त्याच्या प्रतिबिंबाच्या मागे म्हणजे आरशात तो स्वतःला बघत असतो, तेव्हा जेव्हा त्याच्या मागे त्याला ना एक अशी सावलीला डोकावून पाहते असं वाटतं. त्याचे डोळे लाल असतात त्या सावलीचे आणि ती सावली हसत असते. तो जसं मागे वळून बघतो तिकडे कोण नसतं, तो घाबरतो आणि ही गोष्ट त्याच्या शेजारच्या काकीला एकदा सांगतो. त्याची काकी पण त्याला तेच बोलते की खरंच आहे बाबा, खवीस आणि सगळे खरंच असतात, हा जो प्रकार तुझ्यासोबत घडलाय तो काय नॉर्मल नव्हे, कोण चोर असता तर तुला दिसला असता तिथे. तर ती काकी त्याला त्याच्या पणजोबांची डायरी देते. तर ती डायरी वाचायला तो सुरुवात करतो. तर त्या डायरीत त्याला असं समजतं की 1850 साली त्या काळाच्या जंगलात एक भैरवनाथ नावाचा तांत्रिक काही काळी विद्या करत होता स्वतःला अमर करण्यासाठी. पण तेव्हाच त्याच्या पणजोबांनी त्याला अडवले, त्याला त्याची विधी पूर्ण त्याला दिली नाही. त्यामुळे त्या तांत्रिकाची आत्मा आणि सावली राक्षसी बनली. प्रत्येक अमावास्येला ती लोकांच्या सावलीवरती, लोकांच्या आत्म्यावरती निवास करू लागली. आता राहुलला गावात येऊन खूप दिवस झालेले असतात. तर तो काही दिवसानंतर अमावास्येच्या रात्री येते, खूप काळोख पडलेला असतो, त्यात वीज सुद्धा जाते आणि वारा जोराचा सुटलेला असतो. सगळे गावकरी घाबरतात, आपल्या घराबाहेर कोणच निघत नाही. प्रत्येकाने घरात दिवाबत्ती लावलेली असते, पण देवांची सावली सुद्धा त्यांना वेगळी वाटत असते. सगळेजण घाबरतात, कोणीच घराच्या बाहेर निघतच नाही त्या दिवशी, म्हणजे त्या रात्री. राहुल सुद्धा त्याच्या घरी आहे, तो सुद्धा वीज गेली असते म्हणून मेणबत्ती पेटवतो आणि झोपायला जातो. त्याला झोपताना घराच्या एका कॉर्नरला एक सावली उभी राहिलेली दिसते. तो निरखून पाहतो, त्याला वाटतं त्याचा भास आहे काहीतरी. तो निरखून पाहतो पण तिथे कोण नसतं. परत तो झोपतो आणि झोपल्यानंतर आता हा असा बेड आहे, बेडच्या समोर त्याने स्टूलवरती मेणबत्ती लावली आणि आता ह्या बेड आहे ते त्यांनी मेणबत्ती लावली तर त्याची सावली ऑब्विसली मागच्या दिवाळावरती पडणार. पण त्याला असं जाणवतं की त्याची मागची जी सावली पडते ती विचित्र हालचाली करते. तो जसा मागे वळून बघतो तशी त्याची सावली नॉर्मल असते. तो न विचार नाही करत आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी तो शाळेत जातो शिकवायला. विद्यार्थ्यांना शिकवत असताना अचानक त्याला खूप राग येतो आणि तो खूप विद्यार्थ्यांना मारतो, विनाकारण मारतो आणि वेड्यासारखं बडबडायला लागतो. स्वतःचे कपडे सुद्धा फाडतो. गावकरी तर त्याला पकडतात. गावकऱ्यांना समजतं की ह्याच्या अंगात खवीस आलेला आहे. तर त्या गावकऱ्यामध्ये एक म्हातारी सुद्धा असते. ती म्हातारी सांगते की आपण या खवीसाला मारू शकत नाही, पण आपण त्याला आरशात कैद करू शकतो. पण तो आरसा नक्की कुठला हे ते त्या लोकांना सांगते की जो त्या तांत्रिकाने वापरला होता 1850 साली त्या विधीमध्ये, त्याच आरसात त्याला कैद करता येऊ शकतो. त्यामुळे गावकरी लगेच काळादेवी मंदिरात निघतात राहुलला घेऊन. काळादेवी मंदिरात पोचल्यावरती ते लोक पहिला आरसा शोधायला लागतात. त्यांना आरसा स्टार्टिंगला कुठेच भेटत नाही. अचानक ती म्हातारी बाई बोलते की आरसा इथेच कुठेतरी मंदिरात असावा, आपण नीट शोधलं तर भेटेल. गावकरी खूप शोधतात, कुठेच भेटत नाही. अचानक एकाचं लक्ष त्या मूर्ती मागे जातं, म्हणजे ती पडीक मूर्ती असते तिकडे एका राक्षसाची, तिकडे जातं. तिकडे जातं तर तिथे बघतात तर तिथे एक आरसा पडलेला असतो. लोक खुश होतात, गावकरी खुश होतात. त्या आरसाला घेऊन ते विधी चालू करतात. तर विधी अशी होती की मध्यरात्र झाल्यावरती राहुलला त्या आरसासमोर आणायचं आणि राहुलचं रक्त त्या आरसावरती फेकायचं. म्हणजे 5 मिनिटं ते राहुलने त्या आरसात बघितलं पाहिजे, अशी ती विधी होती. त्या 5 मिनिटांनंतर राहुलने त्याचं रक्त आरसावरती फेकायचं होतं. तर मध्यरात्र होते, राहुलला आरसासमोर आणतात आणि 5 मिनिटं जेव्हा तो बघत असतो तर खवीस त्याच्या स्वतःला सावलीला बघत असतो. खवीसला त्याची स्वतःची सावली बघून खूप चीड येते. तो किंचाळतो, जोरजोरात ओरडायला लागतो, कारण का आरशाच्या माध्यमातून त्याला स्वतःचं खरं रूप दिसत होतं. स्वतःची ती घाणेरडी सावली, स्वतःचे ते किळसवाणं रूप त्याला दिसत होतं. त्याचं शरीर नाही, ज्याची आत्मा नाही, त्यामुळे तो खूप किंचाळत असतो, खूप जोर लावत असतो की त्याला तो आरसा नका दाखवू. तो खूप हलतो, म्हणजे पूर्ण त्या गावकऱ्यांनी त्याला पकडलं असतं, तो खूप इटापिटा करतो, यांना जाय सोड मला, हे कर मला, असं बोलतो. पण कोण त्याला गावकऱ्यांनी त्याला खूप जोरात पकडलं, त्यामुळे काय तो त्याचं काय चालत नाही. त्याचसोबत गावकरी अनेक मंत्र सुद्धा बोलत असतात ज्याने त्याची शक्ती कमी होत असते. त्यामुळे राहुल थोडा सेन्समध्ये येतो आणि राहुल जेव्हा स्वतःला आरशात बघतो तेव्हा तो बोलतो की ही माझी सावली नाही, ही माझी शिक्षा आहे, मला यातून मुक्त कर, म्हणजे हा खविसापासून मला वाचवा, असं तो थोडं बोलत असतो. पण लगेच खवीस त्याच्यावरती परत हावी होतो आणि बोलतो की नाही, मला तुझं शरीर सोडून कुठेच नाही जायचं, मला तुझ्या शरीरावरती वास करायचा आहे आणि कोणीच मला थांबवू शकत नाही, असं तो म्हणतच असतो. तो किंचाळत असतो की हा असं समोरून हटवा, माझ्या डोळ्यासमोरून हटवा. पण असे म्हणता म्हणता कधी 5 मिनिटं पूर्ण होतात त्या खवीसला समजत सुद्धा नाही आणि गावकरी राहुलचं रक्त आरशावरती फेकतात. खवीस आरशामध्ये ओढला जातो आणि आरसा फुटतो, त्यामुळे खवीस त्याचा चढ आणि गावकरी तो आरसा मंदिरातच गाडून टाकतात. दुसऱ्या दिवशी गाव पूर्ण शांत होतो. राहुल जखमी अवस्थेत असतो. तो जेव्हा दुसऱ्या दिवशी सेन्समध्ये येतो तेव्हा तो गावकऱ्यांना सांगतो की त्याच रात्री तो त्याच्यासोबत जे घडलं ते सांगायला त्या बाजूच्या काकूंना सांगत होता. जातच होता तेवढ्यात खवीसने त्याला झपाटलं होतं आणि तो तिथेच बेशुद्ध पडला होता. दुसऱ्या दिवशी तेव्हा जो उठला तेव्हापासून त्याच्या अंगावरती फक्त खवीसाचाच कंट्रोल होता. जोपर्यंत तो शाळेत गेला, शाळेत जोपर्यंत शिकवत होता ते सगळं खवीस त्याच्याकडून कंट्रोल करून घेत होता. गावकरी मग त्याला समजवतात, बघितलं तर आम्ही तुला सांगतो खवीस हे काल्पनिक कथा नव्हे, खरंच आहे. तेव्हा जाऊन त्या राहुलला कुठे अक्कल येते की हा बाबा खरंच आहे हे सगळं. ह्या गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक गोष्ट जसा देव आहे तसा हे सगळं तसं आपण ह्या गोष्टीमध्ये सुद्धा मानलं पाहिजे. शेवटी तो नॉर्मल होतो, परत त्याच्या कामाला लागतो, म्हणजे शिकवण्याच्या कामाला लागतो. पण आता तो सावधानी बाळगतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो मानतो. तर कशी होती मित्रांनो ही गोष्ट? आता यश येईल तुम्हाला अजून काय माहिती सांगेल असेल ती.
आता प्रश्न येतो, तो खरंच आहे का की ही फक्त मनातली भीती आहे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच भयानक व्हिडिओसाठी भूतांची जत्रा चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. जय श्रीराम.